महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. विनय पाटील चले जाओ, चले जाओ, चले जाओ. विनय पाटील चले जाओ, चले जाओ, चले जाओ. महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. विनय पाटील चले जाओ, चले जाओ, चले जाओ.
अजित पवारला मॅनेज असणारा तालुका अध्यक्ष चले जाओ, चले जाओ.
अजित पवारला मॅनेज असलेला तालुका अध्यक्ष चले जाओ, चले जाओ. अजित पवारला मॅनेज असलेला
ढकलू नका, ढकलू नका, ढकलू नका.
ढकलू नका राजाभाऊ. तुमचा काही संबंध नाही.
ढकलू नका.
तुमचा मी बी कार्यकर्ता राष्ट्रवादीचा. तुळशीपत्र घरावर ठेवून, आम्ही तुळशीपत्र ठेवलं घरावर. आणि आम्ही घरावर तुळशीपत्र ठेवून राजकारण केलं.
मागासवर्गीय समाजा पोटावर अन्याय करता तुम्ही.
मागासवर्गीय पोरांच्या जीवावर उठलाय अध्यक्ष. मागासवर्गीय म्हणून आम्हाला डावललं यानं.
मागासवर्गीय समाजावर अन्याय करता तुम्ही. काय बसायचं नाही, जाहीर निषेध आहे तुमचा, जाहीर निषेध आहे.
हा? जाहीर निषेध आहे. या तालुका अध्यक्षाला जाहीर निषेध करतोय. आम्हाला अडवण्याचा प्रयत्न दमदाटी करून आम्हाला अडवण्याचा प्रयत्न करायचा.
राजाभाऊ, तुम्हाला पण वेळोवेळी सांगितलं होतं, सांगितलं होतं का नव्हतं? सांगितलं होतं, वेळोवेळी सांगितलं होतं का नव्हतं? ऐका ऐका, वेळोवेळी सांगितलं होतं.
काकासाठी आमचं म्हणणं ऐकून घ्या. तुमच्याविषयी आमचं काय म्हणणं नाही. काकासाठी आमचं म्हणणं ऐकून घ्या.
जिल्हा अध्यक्षाने आम्हाला न्याय द्यावा.
जिल्हाध्यक्ष
झाल्यानंतर
हा तालुका अध्यक्ष अजितदादा गटाला मॅनेज आहे.
तुम्हाला तालुका अध्यक्ष, तुम्हाला पवार साहेबांचा फोन आला होता का नव्हता आला?
पवार साहेबांना फोन येईल देखून काय
आमच्या संदर्भात तुम्हाला फोन आला होता का नव्हता? तरी देखील आमच्यावर अन्याय करता राव, अन्याय.
हा? आम्हाला जाणून बुजून या मिटिंगचा आम्हाला कुणी सुद्धा आजपर्यंत सांगितलं नाही.
कार्यक्रम झाल्यावर काका संग बैठक करून घेता तुमची.
काय? नाही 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 नाही. तुम्ही आम्हाला प्रत्येक वेळी डावलण्याचं तुम्ही काम केलेलं आहे. आम्ही घरावर तुळशीपत्र ठेवून राजकारण केलेला, राजन पाटील प्रस्थापित विरोध केलेला, जीवावर उदार होऊन आम्ही विरोध केला आणि आम्हाला बाहेर राजाभाऊ तुम्ही सांगायचं मी विरोध केला का नाही?
केला का नाही राजाभाऊ?
माझ्या जीवाला धोका असताना या राजन पाटलाला विरोध केलेला आणि हा तालुका अध्यक्ष मॅनेज, ही तालुका अध्यक्ष मॅनेजर बहुजनांच्या पोरावर अन्याय झालाय.
केला का नव्हता?
बहु मागासवर्गीय पोरांना जाणून बुजून डावलण्याचा प्रयत्न केलेला आहे. नाही नाही, तुम्ही आम्हाला डावलण्याचा का प्रयत्न केला ते सांगा. पवार साहेबांना सांगून ह्याला पवार साहेबांचा आदेश मान्य नाही.
मला काय सांगा, मागासवर्गीय समाजावर अन्याय करता का?
काय नाही, आम्हाला काकाशी बोलायचं आहे, आम्हाला काकाशी बोलायचं आहे इथं. नाही नाही, आम्हाला काकाशी बोलायचं आहे. काका तुम्ही इथं या, काका तुम्ही इथं या, आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे. काय?
हा? नाही ना, तुम्ही का बरं प्रत्येक वेळेस करता?
मीटिंग मीटिंग झाल्यावर, मीटिंग चालू आहे, मीटिंग झाल्यावर तुझी बैठक
आम्ही शरद पवारचे कार्यकर्ते.
मान्य करू शकता.
माझा विरोध तालुका अध्यक्षाला आहे.
अरे आबा, ए आबा, आबा, मीटिंग मध्ये बैठक मध्ये येतो म्हणलं ना.
या तालुका अध्यक्षाला विरोध आहे. का या तालुका अध्यक्षाला? ए, थांब, नाही सुमित भैया. ओ, आपली मैत्री गेली. ऐक एक मिनिट.
अरे ऐकून घे मंगळ्या.
मीटिंग झाली का?
कुठे मग का बर आम्ही घरावर तुळशीपत्र ठेवून आम्हाला डावलणार आहे का?
आणि मग झालं की आता.
तुम्ही किती निष्ठावंत आहे, तुम्ही किती निष्ठावंत आहे हा?
ए, चला आबा, चालू आहे, एवढा काढ.
आम्ही मिटिंगला येणार आहे. हा. मिटिंगला बसणार आहे आम्ही.
टावेल काढायची टावेल.
हा? मिटिंगला हा.
टावेल काढा. नाही नाही, टावेल
टावेल नाही, टावेल राहू द्या.
ए,
हो, संगीता ताई, हो, संगीता ताई, संगीता ताई.
तुम्ही मीटिंगला बसा, कालवा करू नका. अजिबात कालवा करा.
नाही नाही हो राजा भाऊ, थांबा थांबा. आमचं तुमच्याबद्दल काय म्हणणं नाही हो.
ऐकून घे मग.
आमचा विरोध तुम्हाला नाही राजा भाऊ.
अरे ऐकून घे की मी काय म्हणतो.
हा मग का बरं तू आम्हाला पदार्थ बाहेर काढलेला इथं?
अरे कोण ठरवणार?
हा?
अरे तू कोण ठरवणार? तू कोण ठरवणार? तू कोण ठरवणार?
आम्ही एवढं
अरे रमेश बारसकर तिकडे गेल्यावर चालतंय तुम्हाला.
कोण?
रमेश बारसकरवरची पण रमेश बारसकर टीका केली का तुम्ही?
आम्ही रमेश काय आम्ही
रमेश बारसकरवर टीका केली का तुम्ही?
काय गरज आहे आम्ही कुणावर टीका करायची?
हा, मग विनय पाटील, रमेश बारसकर चालतोय, विनय पाटील चालत नाही तुम्हाला.
रमेश बारसकर तालुक्यात उभारलाय का?
ती मराठा म्हणून, ती मराठा म्हणून चालत नाही तुम्हाला.
हा?
हा.
आम्ही मग मागासवर्गीय म्हणून चालत नाही तुम्हाला.
हा? ती नव्ह.
आम्ही मागासवर्गीय, आम्ही मागासवर्गीय म्हणून चालत नाही.
रमेश बारसकर खुर्ची सोडून गेल्यावर चालतोय आणि विनय पाटील मराठा म्हणून चालत नाही.
हा?
अरे पट्टे, हा.
ए महादेव, थांबा, चला मीटिंगला.
मीटिंग नाही,
हा.
मीटिंग नाही रे, मीटिंग नाही.
नाही, हा?
मीटिंग झाल्यावर आबा तुमची बैठक. ए आबा, आबा, मीटिंग झाल्यावर तुमची बैठक लावून द्यायची जबाबदारी माझी लागली. काकासाठी सगळी बैठक लावून द्यायची जबाबदारी माझी लागली आबा.
निलेशराव, निलेशराव, ओ निलेश, बूम घेऊन ये बूम.
तुम्ही लावून द्या. तुम्ही असं येऊन सांगितलं का?
ए, माझा बॅन म्हणा, माझा बॅन.
काय सांगायचं आहे?
हे दोन्ही पण बूम घेऊन ये.
हा?
ए निलेश, माझा बॅन.
सांगा ना हो. पत्रकार बंधू, चला बाहेर घ्या खाली. इथंच घ्या, इकडे या. ए महादेव, या इकडे. महादेव, इकडे.
हे जाऊ.
हा.
या या, वर या, वर या, वर या.
प्रत्येक वेळेस निष्ठावंत कार्यकर्त्याला, खऱ्या कार्यकर्त्याला यांनी सगळ्यांनी डावलण्याचा प्रयत्न केलेला का? मग न्याय मागायचा कोणाला आम्ही? हा? अरे जीवावर उदार होऊन या प्रस्थापितांना इथला विरोध करतो आम्ही.
असू दे मग,
हा?
चला चला, घ्या घ्या यांची बैठक.
फोन केला नाही तालुका पवार, तुम्हाला पवार साहेबाचा.
आदेश मान्य नाही का मग?
मग इथं मीटिंग झाल्यावर काकासाठीची तुमची बैठक लावून देतो, तोवर तुम्ही थांबा.
हा? मग प्रवक्ते लवंडे साहेबांनाही बोला आम्हाला. का इथं प्रवक्ता आले ती लवंडे साहेबाला सुद्धा का आम्हाला लवंडे साहेबांना सुद्धा आमच्या आज एवढा निषेध करतोय, कारण की पक्षासाठी रक्त वाकलेला आहे, पक्षासाठी काम केलेलं आहे.
लवंडे साहेबाला बोला.
सगळी सोडून गेल्यावर सुद्धा ही राष्ट्रवादी खऱ्या अर्थाने जीवन ठेवण्याचं काम हे मी असेल, आबा कांबळे असेल, आम्ही केलेलं आहे. त्यामुळे आम्ही कुणाला भीक घालत नाही, कुणाला भेट नाही. का जे आम्ही संविधान पद्धतीनं बाबासाहेबांच्या कायद्याने निषेध केला आणि तुम्ही इथं असं वेळोवेळी आमच्यावर अन्याय केला तर आम्ही कायम तुमचा निषेध करणार. हा.
बैठक लावून देतो.
हा? का?